श्री gurucharitra_adhyay_पाचवा. श्री गणेशाय नमः. नामधारक भक्तासी सिद्ध सांगे विस्तारेसी, अवतार झाले मानुषी भक्तजन तारावया. एका भक्ता नामधारका अंबरीशा कारणे विष्णू ऐका अंगीकारले अवतार देखा मानुषी नाना रूपे घेतसे. मत्स्य कूर्म वराह देख नराचा देह सिंहाचे मुख वामन रूप झाला भिक्षुक झाला ब्राह्मज्ञ क्षेत्रकर्मी. दशरथ कुळी जन्म प्रख्यात अवतार श्री रघुराम राजा होऊनी मागती जन्म गौडिया घरी गुरे राखी. वस्त्रे फेडूनी झाला नग्न बौद्धरूपी झाला आपण होऊन कलंकी अवतार जाना तुरुंगारूढ काय आवडी. भक्तजन रक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ संग कारणे भगीरथ आणि गंगाभू मंडळी. तैसी एक विप्रवनिता आराधिले श्री विष्णू दत्ता तिचे उदरी अवतार धरिता आश्चर्य झाले परियेसा. पिठापूर पूर्वदेशी होता ब्राह्मण उत्तम वंशी आपस्तंभ शाखेसी नाम आपड राजजान. त्याची भार्या नाम सुमता असे आचारे पतिव्रता अतिथी आणि अभ्यागता पूजा करी भक्तिभावे. ऐसे असता वर्तमानी पती सेवा एकमानी अतिथी पूजा सगुनी करी निरंतर परियेसा. वर्तता ऐसे एके दिवशी आला दत्त अतिथी वेशी श्राद्ध होते अमावस्येसी तया विप्रा घरी देखा. न जेविता ब्राह्मण घरी दत्तात्रेया भिक्षा घाली ते नारी दत्तात्रेय साक्षात्कारी प्रसन्न झाला तये वेळी. त्रिमूर्तीचे रूप घेऊनी स्वरूप दाविले अति गहनी पतिव्रता धरुणी चरणी नमन करी मनोभावे. दत्तात्रेय म्हणती तियेसी माग वो माते जे वांछिसी जे जे वासना तुझे मानसी पावेल त्वरित म्हणितले. ऐकूने स्वामीचे वचन विप्रवनिता करी चिंतन विनवितसे कर जोडून नाना परिस्तवोनिया. जय जय जगन्नाथा तू तारक भवासी तत्वता माझे मनी असे आर्ता पुरवावी ते देवराया. आता माते वरदेसी वासना असे मानसी न व्हावे अन्यथा बोलासी कृपा सिंधू देवराया. माझे मनीचे वासना तुवा पुरवावी जगन्नाथा अनाथ तारका नारायणा म्हणून चरणी लागली. ऐकून तिचे करुणावचन संतोषला त्रयमूर्ती आपण कर धरून आश्वासून माग जननी म्हणतसे. तव बोलली पतिव्रता स्वामी जे निरोपिले आता जननी नाम मज ठेविता करा निर्धार याची बोला. मज पुत्र झाले बहुत नव्हती स्थिर जीवित जे राहिले असती आता सजीवित अक्षहीन पादहीन. व्हावा पुत्र आम्हा ऐसा ज्ञानवंत परमपुरुषा जगत्वंद्य देवसदृशा तुम्हा सारिखा दातारा. ऐकोनी तियेचे वचन प्रसन्न झाला दत्त आपण पुढे असे कार्यकारण दीक्षार्थ भक्तजनांसी. तापसी म्हणे तियेसी पुत्र होईल परियेसी उद्धरील तुझ्या वंशासी ख्यातिवंत कलियुगी. असावे तुम्ही त्याची बोली येरवी न राहे तुम्हा जवळी ज्ञानमार्गी अंतर्बळी तुमचे दैन्य हरिल. इतुके सांगुनी तापसी अदृश्य झाला परियेसी विस्मय करीतसे मानसी विप्रवनिता तयेवेळी.
विस्मय करोनी घरात पतीसी सांगे वृत्तांत दोघे हर्ष निर्भर होत म्हणता होईल दत्तात्रेय. माध्यान्ह समयी अतिथी काळी दत्तात्रेय येताती तयवेळी विमुख न होता तये काळी भिक्षा मात्र घालिजे. दत्तात्रेयाचे स्थान माहूर करवीर क्षेत्रखून तयाचा वास सदा जाण पांचाळेश्वर नगरात. ऐकोनी सतीचे बोला विप्रमनी संतोषला म्हणे पतिव्रते भले केले पितर माझे झाले तृप्त. करुणी कर्म पितरांचे नामी समर्पावे विष्णूसी आम्ही साक्षात्कारे आपण येऊनी भिक्षा घातली आम्हा घरी. कृतार्थ झाले पितृगण समस्त निर्धारे झाले स्वर्गस्थ साक्षात विष्णू भेटला दत्त त्रयमूर्ती अवतार. ऐसे नवमास क्रमोनी प्रसूत झाली शुभदिनी विप्रे स्नान करुनी केले जात कर्म तये तयवेळी. मिळवूनी समस्त विप्रकुळी जातक वर्तविती तयवेळी म्हणती तपस्वी होईल बळी दिशा करता जगद्गुरु. श्रीपाद म्हणोनिया कारणे नामे ठेविले तया ब्राह्मणे अवतार केला त्रयमूर्ती आपण भक्त जनतारावया. वर्तता सता त्याचे घरी झाला सात संवत्सरी मुंजी बंधन ते अवसरी करिता झाला द्विजोत्तम. बांधिता मुंजी ब्रह्मचारी म्हणता झाला वेदचारी मीमांसा तर्क अतिविस्तारी करिता झाला तयवेळी. ऐकोनी समस्त नगर लोक विस्मय करती सकळीक होईल अवतार कारणिक म्हणून बोलती आपणात. आचार व्यवहार प्रायचित्त समस्तांसी आपण बोलत वेदभाष्य वेदार्थ सांगता झाला द्विजवरांसी. वर्तता ऐसे परियेसी झाला संवत्सर षोडशी विवाह करू म्हणती पुत्रासी माता पिता अवधरा. विचार करती पुत्रासवे बाल बारे लग्न तुवा करावे. श्रीपाद म्हणे एका भावे माझी वांछा सांगेन कराल विवाह माझा तुम्ही सांगो एका विचार आम्ही. वैराग्य स्त्री संगे असेन मी काम्य अमुचे तिये जवळी. ते स्त्रिये वाचुनी आनिक नारी समस्त जाना माते सरी जरी अनाल ते सुंदरी वरू आम्ही म्हणते तयेवेळी. आपण तापसी ब्रह्मचारी योग स्त्रिये वाचोनी नारी हा बोल धरा निर्धारी श्रीवल्लभ नाम माझे. श्रीपाद श्रीवल्लभ ऐसे नाम झाले त्रयमूर्ती कैसे पितया ते म्हणतसे जाऊ उत्तर पंथासी. ऐकोनी पुत्राचे वचन आठविले पूर्वसूचन भिक्षुके सांगिले होते जी कोण सत्य झाली म्हणतसे. न म्हणावे पुत्र यासी अवतार पुरुष तापसी जैसे याचे वसे मानसी तैसे करावे म्हणती माता पिता. निश्चय करुनी आपुले मनी पुत्रासी म्हणती जनक जननी होतो आशाबद्ध होऊनी प्रतिपाळेसी म्हणोनिया. ऐसे मनी व्याकुळित डोळा निघती अश्रुपात माता पडली मूर्छागत पुत्रे स्नेह करोनिया. देखोनी मातेचे दुःख संभोखितसे परमपुरुष उठवते आपल्या करकमळिके अश्रुपात पुसतसे. अहो माते न करी चिंता जे जे वांछिसी ते देईल आता दृढ करोनिया चित्ता रहा सुखे नांदत. बारे तुझ करिता आपण दुःख विसरले संपूर्ण राक्षसी रक्षसी आम्हा म्हातारपणी दैन्या वेगळे करी म्हणोनी. पुत्र असती आपणा दोन पाय पांगुळ अक्षहीन त्यांते पोसावे आता कवने अमुते कोण रक्षील. एकोनी जननीचे वचन अवलोकितसे अमृत नयने पुत्र जाहले दोघी सगुण आली दृष्टी चरणादिक. वेदशास्त्रादी व्याकरण सर्व म्हणती तत्क्षण दोघे येऊनी लागती चरणा कृतार्थ झालो म्हणोनिया.
आश्वासनू तयेवेळी दिदला वर तत्काळी. पुत्रपौत्रादी नांदाल प्रबळी स्त्रियायुक्त सनातन. सेवा कराल जनक जननी पावाल सुख महाज्ञानी. इह सौख्य पावोनी व्हाल मुक्त हे निश्चित. ऐसे बोलोनी तयांसी संबोखितसे मातेसी. पाहोनी दोघा पुत्रांसी राहता सौख्य पावाल. पुत्र दोघे शतायुषी निर्धार धरिबो मानसी. कन्या पुत्र होतील त्यांसी पौत्र पुत्र पहाल नयनी. यांचे घरी यांचे वंश पारंपारी कीर्तिवंत सचराचरी. संपन्न होतील वेदशास्त्री आमची अवज्ञा न करिता. निरोप द्यावा अहो माता जाणे असे उत्तरपंथा. दीक्षा द्यावया साधुजना संगोनी माता पित्यांसी. अदृश्य झाला परियेसी पावला त्वरित पुशी पुरी काशी. गुप्तरूपे होता तेथे निघाला तेथून बद्रीवना. भेटी घेऊन या नारायणा अवतार असे आपणा. कार्यकारण मनुष्यदेही दीक्षा करावया साधुजना. तीर्थे हिंडतसे आपण मनोवेगे मार्गक्रमण. आले तीर्थ गोकर्णासी ऐकोनी सिद्धाचे वचन. विनवी नामधारक आपण ते परियेसा श्रोते जन. मन मने सरस्वती गंगाधरू. इति श्रीगुरुचरित्रसारामृते परमकथा कल्पतरो श्रीनृसिंह सरस्वत्योपाख्याने सिद्धनामधारक संवादे दत्तात्रेय श्रीपादावतार कथन नाम पंचमोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.